ही निवडणूक वाराणसी लोकसभा मतदारसंघाची नसून राधानगरी विधानसभा मतदारसंघाची आहे. याचं भान सुटलेल्या आमदार आबिटकरांना गर्व झाला असून आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गॅरंटीसोबत ते स्वतःच्या गॅरंटीची तुलना करीत आहेत. परंतु अख्खा देशभर ज्या पंतप्रधानांची गॅरंटी चालली नाही तेथे तुमच्या गॅरंटीची डाळ अजिबात शिजणार नाही. मतदारच यावेळी तुम्हाला पराभूत करून तुमची गॅरंटी कालबाह्य करणार असल्याचा हल्लाबोल माजी आमदार kppatil यांनी केला. राधानगरी तालुक्यातील कासारवाडा कासार पुतळे येथे झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. kppatil पुढे म्हणाले, या मतदारसंघाचे अनेक दिग्गजांनी यापूर्वी प्रतिनिधित्व केलंय, परंतु अशी गॅरंटीची गर्वाची भाषा कोणीही वापरली नाही. मात्र विद्यमान आमदार जशी मोदींची गॅरंटी चालते तशी आपली गॅरंटी या मतदारसंघात चालणार अशी गर्वाची भाषा करीत आहेत. हात आभाळाला टेकण्याच्या नादात त्यांचं पाय मात्र जमिनीवर राहिलेले नाहीत. हेच त्यांच्या भाषेतून मतदारांना जाणवत असून महाराष्ट्रातील एका आमदाराला अशी गर्वाची भाषा शोभून दिसत नाही. मतदारसंघातील जनतेच्या हितापेक्षा तुमची 10 वर्षाची वैयक्तिक संपत्ती वाढवण्यामागची ती तळमळ आता जनतेनं ओळखली असून मतदारांना तुमची गॅरंटीची भाषा रुचलेली नाही. पराभव समोर दिसू लागल्यामुळं स्वतःचाच आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही गॅरंटीचा जप करीत असला तरी या निवडणुकीत तुमचा पराभव होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असा हल्लाबोल kppatil यांनी आबिटकर यांच्यावर केला.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.